सोडा प्रीमिक्स आहे हे. सहा महिने छान बिना फ्रीजचं छान टिकते. चला रेसिपीला सुरुवात करूया. हॅलो, Pratibha kitchenमध्ये स्वागत आहे. तर आज आपण जिरा सोडा प्रीमिक्स कसं बनवायचं हे आपण शिकणार आहोत. तर इथं चार चमचे जिरं घेतलं आहे. जिरं साफ करून घ्यायचं आहे, कधीकधी त्याच्यामध्ये खडे पण असू शकतात. तर याच्यामध्येच एक चमचा मिरे घेतले आहेत आणि एक चमचा सोप घेतली आहे, बडीशोप. तर हे सगळं आपण आपल्याला हलकंसं भाजून घ्यायचं आहे. जास्त कलर वगैरे चेंज करायचा नाही. जोपर्यंत असा वास येत नाही ना खमंग, तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हे आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थंड करण्यासाठी हे ठेवून द्यायचं आहे. तर बघू शकता असं भाजलं आहे. तर आता इथं वीस ते पंचवीस पुदिन्याचे पानं घेतले आहेत. पुदिन्याचे पानं फ्रेश घ्या. आता याचे आपल्याला छान हे पॅनवर भाजून घ्यायचं आहे. तेल वगैरे काही न टाकता असंच हलकंसं भाजून घ्यायचं आहे. लगेच भाजल्या जाते आणि छान असं कुरकुरीत हे पानं आपल्याला करून घ्यायचे आहेत. फ्रेश घेतल्यावर ते आपण जे प्रीमिक्स बनवत आहोत ना, जिरा प्रीमिक्स, त्याचं फ्लेवर खूप मस्त येते. आणि हे प्रीमिक्स ना तुम्ही छान हवाबंद डब्यामध्ये सहा महिन्यासाठी ठेवू शकता, बिना फ्रीजचं. फ्रीजच्या बाहेर सहा महिने छान राहते आणि तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही ते करून पिऊ शकता. एकदम असं उष्णता त्याने कमी होते आणि एकदम थंडगार खूप मस्त वाटते ते पिल्यावर. खरंच खूप मस्त झालं होतं, एकदा नक्की करून बघा. तर हे आपला पुदिना छान कुरकुरीत झाला आहे. तर आता हे पुदिनासुद्धा थंड करून घेऊया. आता इथे एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे. तर हे पण आपले सगळे मसाले थंड झाले आहेत. तर हे आता हे मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊया आणि मिक्सरला छान आपल्याला बारीक फिरवून घ्यायचं आहे. पुदिना पण टाकायचा आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला खडीसाखर टाकायची आहे. ह्या खडीसाखर टाकल्यामुळं ना बऱ्याचदा उष्णता कमी होते आणि पोटाला ना थंडावा मिळते, म्हणून ही साखर टाका. किंवा याच्यापेक्षा ती खडीसाखर थोडी जाडवाली भेटते, ती पण टाकली तरी चालते. तर याला इंग्लिशमध्ये आपण रॉक शुगरसुद्धा म्हणतात. कोणत्याही किराणा दुकानामध्ये सहज मिळते हे. तर आता ह्याच्यामध्ये ना आपल्याला एक चमचा काळं मीठ टाकायचं आहे आणि एक चमचा चाट मसाला टाकायचा आहे. काळं मीठ आणि चाट मसाल्याने खूप छान फ्लेवर येते, हे टाकायला विसरू नका. जे जे मी घेतले ते सगळं टाका, म्हणजे एकदम परफेक्ट जिरा प्रीमिक्स बनवून तयार होते. तर आता हे मिक्सरला आपण छान फिरून घेऊया. तर बघू शकता एकदम बारीक दळून घ्यायचं आहे आपल्याला. आणि जर जास्त तुम्ही जर बारीक नाही दळलं तर चाळणीमध्ये, गाळणीमध्ये किंवा चाळणीमध्ये चाळून घेऊ शकता. तर मी मिक्सरमध्ये खूप बारीक असं दळून घेतलं आहे. तर मी इथं चाळत नाही आहे. एकदम बारीक असं पिठासारखं क गव्हाचं पीठ किंवा मैद्याचं पीठ कसं असते तसं बारीक बनवायचं आहे. जेव्हा आपण ड्रिंक बनवतो ना तेव्हा म्हणजे ते दाताखाली आलं नाही पाहिजे, एवढं बारीक आपल्याला बनवायचं आहे. या पद्धतीनं बघू शकता.
आता हे ना काचेच्या बरणीमध्येच भरून ठेवायचं आहे, दुसऱ्या कोणत्याही बरणीमध्ये भरून नका ठेवू, कारण काचेच्या बरणीमध्ये खूप दिवस छान टिकते. तर असं तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. आता याचा आपण एक ड्रिंक बनवूया, जिरा सोडा बनवूया. तर इथं तेच मसाला घेतला आहे जे आपण आता बनवला होता ना, तेच मसाला घेतला आहे. थोडा ग्लासला ग्लासाला लावून घेतला आहे साईड साईडनी काठणी, बघू शकता. आता याच्यामध्ये जिरा सोडा प्रीमिक्स एक चमचा टाकायचा आहे आणि तुम्हाला पाहिजे ते सोडा तुम्ही याच्यामध्ये यूज करू शकता. तुम्ही कोणत्याही फ्लेवरचा सोडा आणा आणि याच्यामध्ये मिक्स करा आणि पिया, खूप मस्त फ्लेवरचा बनते. नक्की करून बघा, रेसिपी खरंच खूप सोपी आहे, कोणीही सहज करू इतकी सोपी आहे. रेसिपी कशी वाटली नक्की सांगा. Okay bye. या उन्हाळ्यात नक्की करून प्या.